नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल कापडणीस आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करीत आहे. शेडनेटमधील भाजीपाला पिकांचं व्यवस्थापन याबद्दल आपल्या कृषी झेप आपण या चॅनलला व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो. हे बघू शकता मागे आपला कोबीचा प्लॉट आहे. आज व्हिडिओ टाकण्याचं कारण मित्रांनो, आपण प्लॉट लवकर तयार व्हायला पाहिजे कोबीचा, यासाठी आपण झिरो साठ वीस एकरी पाच किलो बघू शकता टर्बो कॅल्शियम देतोय मित्रांनो एकरी एक किलो आणि शक्तिमान देतोय मित्रांनो एकरी दोन लिटर आणि परत त्याच्यात बोरान एक किलो एकरी देतोय मित्रांनो. हे बघा मित्रांनो, टर्बो कॅल्शियम बोरान दिलं मित्रांनो आपण एक किलो आणि झिरो साठ वीस, जेणेकरून रेट चांगले असल्यामुळे आपला प्लॉट जेणेकरून लवकर तयार होण्यासाठी आपण लिक्विड देतोय मित्रांनो. बघू शकता आपला प्लॉट आता मागे दहा बारा दिवसात तयार होणार आहे मित्रांनो प्लॉट आपला. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा. धन्यवाद.